मालवणच्या राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याचं प्रकरण संपूर्ण महाराष्ट्रासाठी दुःखदायक होतं. राज्य सरकारनं हे प्रकरण गांभीर्याने, जबाबदारीने आणि सावधपणे हाताळायला पाहिजे होतं, पण तसं न होता शिंदे सरकारने या सगळ्या प्रकरणाची जबाबदारी झटकली आणि नौदलाकडे बोट दाखवलं. नौदल आणि राज्य सरकार तसंच पुतळा बनवणाऱ्यांकडनं एकमेकांवरती खापर फोडण्याचे प्रकारही घडले. तर दुसरीकडे राज्याच्या सार्वजनिक बांधकाम खात्याने शिल्पकार जयदीप आपटे याच्या विरोधात पोलिसात तक्रार दाखल केली आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये शिल्पकार जयदीप आपटे आणि बांधकाम सल्लागार असलेल्या चेतन पाटीलवरती सदोष मनुष्यवधाचा प्रयत्न आणि शासनाची फसवणूक केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. जेव्हा जयदीप आपटे याचं नाव समोर आलं तेव्हा माध्यमांनी जयदीप आपटे याचं कल्याणमधलं घर गाठलं, पण त्याच्या घराला कुलूप आढळलं. त्याच्याशी फोनवरती बोलणं झालं तेव्हा त्याने मालवणलाच निघालोय असं सांगितलं, पण नंतर तो not reachable झाला. पोलीस प्रशासनाची स्वतःची प्रचंड मोठी यंत्रणा असताना देखील जयदीप आपटे हा अद्यापही पोलिसांच्या हाती का लागू शकलेला नाहीये असा सवाल सातत्याने विचारला जातोय. jaydeep apte kuthe ahe? गायब केलाय की फरार झालाय असे प्रश्न निर्माण झाले. जयदीप आपटे याला फक्त 1.5 ते 2 फुटांचे पुतळे साकारण्याचा अनुभव असताना त्याला 28 फूट उंचीचा पुतळा उभारण्याचं काम कुणी दिलं? त्याच्या राजकीय ओळखीमुळे त्याला हे काम मिळालं का? जयदीप आपटे मागे नक्की कोण आहे? श्रीकांत शिंदे, नितेश राणे की राष्ट्रीय स्वयंसेवक संघ? एकटा जयदीप आपटे कोणाकोणाला अडकवणार आहे? जयदीप आपटेवरनं आतापर्यंत कोणावरती आरोप झालेत सगळं बघूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी mohini jadhav आणि तुम्ही पाहताय lagavbatti. तर हा जयदीप आपटे कोण आहे? तर याच 25 वर्षीय जयदीपने राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा 28 फुटांचा ब्रॉन्झचा पुतळा उभारला होता. मात्र जयदीप आपटे याला फक्त 1.5 ते 2 फुटांचे पुतळे साकारण्याचा अनुभव आहे. 28 फूट उंचीचा पुतळा उभारण्यासाठी किमान 3 वर्षांचा काळ लागतो, पण हा पुतळा जून 2023 मध्ये बनवण्यास सुरुवात केली आणि डिसेंबर 2023 पर्यंत म्हणजे फक्त 7 महिन्यात हे काम पूर्ण झालं, अशी माहिती जयदीप आपटे यांनी स्वतःच सनातन प्रभातला लिहिलेल्या मनोगतामध्ये दिली आहे. तो त्यामध्ये काय म्हणाला लक्षात घ्या. या पुतळ्याच्या कामासंबंधी जेव्हा समजलं तेव्हा मनात विचार आला, संधी मोठी आहे, सगळे व्यवस्थित पार पडलं तर सगळीकडे नाव होईल, पण जरा जरी चूक झाली तर सगळं संपेल. पण परत म्हटलं काय व्हायचं ते होऊ देत, संधी हातातून सोडायची नाही. जून महिन्याच्या मध्यात पहिल्यांदा या कामासंबंधी मला विचारणा झाली, तसंच भारतीय नौदल काम करून घेणार असल्याचं समजलं. त्यात सिंधुदुर्ग किल्ल्याच्या परिसरात पुतळा बसणार म्हणून मीच ठरवलं काम करायचं. ज्या व्यक्तीला केवळ 1.5 ते 2 फुटांचे पुतळे उभारण्याचा अनुभव होता त्याला थेट एवढा मोठा पुतळा उभारण्याचं कंत्राट कसं काय देण्यात आलं असा प्रश्न आता चहू बाजूने विचारण्यात येतोय. अनुभव नसणाऱ्या जयदीप आपटेला महाराजांच्या पुतळ्यांचं कॉन्ट्रॅक्ट कुणी दिलं? त्याच्या राजकीय ओळखीमुळे त्याला हे काम मिळालं आहे का असे सवाल करण्यात येत आहेत. आणि यातनच पहिला आरोप होतोय तो म्हणजे थेट श्रीकांत शिंदे यांच्या विरोधात. मोठे पुतळे बनवण्याचा कोणताही अनुभव नसताना जयदीपला केवळ श्रीकांत शिंदे यांच्या आग्रहामुळे काम मिळाल्याचा आरोप केला जातोय.
राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय शिल्पकारांना डावलून कल्याणच्या नवख्या शिल्पकार जयदीप आपटेला छत्रपती शिवरायांचा पुतळा उभारण्यासाठी काम देण्यात आलं. त्यामुळे तगडे पॉलिटिकल कनेक्शन असल्याशिवाय हे शक्य नाही असाही आरोप केला जातोय. पुतळा कोसळल्यानंतर जयदीप तातडीने मालवणला रवाना झाला होता. नेमकी घटना कशामुळे घडली याबाबत घटनास्थळी पोहोचून मी तुमच्याशी बोलेन असं त्याने सोमवारी प्रसार माध्यमांना सांगितलं होतं. मात्र त्याच दिवशी दुपारनंतर त्याचा फोन स्विच ऑफ लागला. जयदीपच्या शोधात पोलीस जेव्हा पोहोचली तेव्हा जयदीपच्या कल्याण इथल्या घराला कुलूप आढळलं. गुप्ते चौकातील कारखानाही बंद होता. त्याची पत्नी आणि लहान मुलगा कुठं आहे हे शेजारी नातेवाईकांना देखील माहिती नाही. पोलिसांना जर जयदीप आपटेला पकडायचंच होतं तर तातडीने कारवाई का करण्यात आली नाही? तो स्वतःहून गायब झालाय की त्याला पळून जाण्यास कोणी सूचना दिल्यात याचा तपास झाला पाहिजे अशी शिवप्रेमींची मागणी आहे. तर शिवसेना खासदार संजय राऊतांनी देखील अशी टीका केली आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यात कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचार झाला असून हे ठाणे कनेक्शन आहे. पुतळा उभारण्याची जबाबदारी ज्यांना दिली होती ते सर्व कंत्राटदार गायब झालेत. मुख्यमंत्र्यांच्या मुलाला विचारा कंत्राटदार आपटे कुठे आहे, अशी सडकून टीका खासदार संजय राऊतांनी श्रीकांत शिंदे यांच्यावरती केली. श्रीकांत शिंदे यांच्याशी असलेल्या मैत्रीसोबतच जयदीप आपटेचे संघाशी असलेले दृढ कनेक्शन देखील समोर केले जात आहेत. आपटेचे वडील RSSचे कट्टर कार्यकर्ते होते आणि यामुळेच दिल्लीहून वाया नागपूरमुळे जयदीपला कामाची ऑर्डर देण्याचे आदेश आल्याची कल्याणमध्ये उघड उघड चर्चा आहे. श्रीकांत शिंदे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असं कनेक्शन समोर येताच याच दरम्यान जयदीप आपटेला धरूनच नितेश राणेंवर देखील आरोप झालेत. या प्रकरणात नितेश राणेंचा थेट संबंध आहे. नितेश राणे हे आपटे यांच्या स्टुडिओत जात होते. जयदीप आपटे यांना कॉन्ट्रॅक्ट देण्यासाठी नितेश राणे यांनीच प्रयत्न केले असा आरोप शिवसेनेच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी केलाय. सोबतच त्यांनी नितेश राणे आणि पुतळा बनवणाऱ्या आपटेचा फोटो देखील दाखवलाय. ज्या आपटेबाबत बोललं जात आहे तो आपटे तो सनातन प्रभातशी संबंधित आहे आणि या माणसाची मुलाखत देखील या सनातन प्रभातमध्ये दिली आहे. जो माणूस 1.5 फुटाचा पुतळा उभा करू शकतो त्याला इतकं मोठं काम कसं दिलं? आपटे आणि नितेश राणे यांची दोस्ती असल्याने सिंधुदुर्गमधील मालवणमध्ये पुतळा उभा करायचं काम देण्यात आलं असल्याची टीका अंधारेंनी केली आहे. कणकवली इथं आप्पासाहेब पटवर्धन यांचा पुतळा बसवण्यात आला. तो पुतळा जयदीप आपटे यांनी कल्याण इथल्या त्याच्या कार्यशाळेत बनवला होता. हा पुतळा आमदार नितेश राणे यांच्या समवेत जयदीप आपटे यांनी कणकवलीमध्ये सुपूर्द केला होता. नितेश राणे जयदीप आपटेवर टीका करतायत, मात्र नितेश राणे आणि जयदीप आपटे एकाच मंचावरती आप्पासाहेब पटवर्धन यांचा पुतळा सुपूर्द कार्यक्रमात एकत्र दिसून येत आहेत. त्यामुळे आता नितेश राणे यांनी आपटेला आम्ही आपटणार असं म्हटलं खरं, पण दुसरीकडे सोशल मीडियावरती नितेश राणे आणि जयदीप आपटे यांचे जुने फोटो व्हायरल होताना दिसत आहेत. तर याच घटनेवरनं निलेश राणेंनी थेट ठाकरे गटाचे आमदार वैभव नाईक यांच्यावरती संशय व्यक्त केलाय. त्यांनी ट्विट केलंय की ज्या दिवशी महाराजांचा पुतळा कोसळला तेव्हा आजूबाजूला कसलाही नियोजित कार्यक्रम नसताना आणि राहतं घर हे कणकवली शहरामध्ये जे 50 किलोमीटर लांब आहे असं असताना घटनास्थळी 15 मिनिटात नाईक कसे पोहोचू शकतात? महाराजांचा पुतळा पडला यामागे काही कट आहे का? आमदार वैभव नाईक यांचा CDR तपासायला हवा. यामधलं काही वैभव नाईकांनी घडवलं असेल तर आत्ताच बोटीमध्ये बसून दुबई किंवा पाकिस्तानला जायची तयारी त्याने करून ठेवावी, कारण ते त्याच्या आणि कुटुंबियांच्या जीवावरती येऊ शकतं, अशी धमकी निलेश राणेंनी वैभव नाईकांना दिली आहे. तर महायुतीचा घटक पक्ष असलेल्या अजित पवारांच्या राष्ट्रवादीमधील अमोल मिटकरी यांनी देखील या प्रकरणावरती शंका उपस्थित केली आहे. आपटे नावाचा व्यक्ती, त्याला साधा प्रपंच चालवायची अक्कल नाहीये, त्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारायचं कंत्राट कुणी आणि कसं दिलं हेच हास्यास्पद आहे. जयदीप आपटेने हे काम कसं केलं, जयदीप आपटेला हे कंत्राट कसं मिळालं, कोणता मंत्री त्याला पाठीशी घालतोय का, याची चौकशी झाली पाहिजे, अशी मागणी त्यांनी केली आहे. थोडक्यात एकमेकांवरती आरोप केले जात आहेत. दुर्दैवी घटना घडल्याच्या पहिल्या दिवसापासूनच या मुद्द्यावरनं राजकारण केलं जात आहे. हे सगळं एका बाजूला ठेवलं तर जयदीप आपटेला गायब कुणी केलं हा मुख्य प्रश्न आहे आणि त्याबद्दलचं सत्य लवकरच समोर यावं अशी अपेक्षा आपण करूयात. बाकी याबद्दल तुम्हाला काय वाटतं, यामागे नक्कीच काही राजकारण असू शकतं का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच घडामोडी विस्ताराने जाणून घेण्यासाठी लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.